नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला 700 स्क्वेअर फुटामध्ये 2 BHK 2 मजली रो हाऊस विक्रीसाठी आहे. कॉक्सेट कॉलेजच्या पाठीमागे लोकेशन आहे. 65 लाख रुपये रेट आहे. फायनल रेट 65 लाख रुपये. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. 80-85% लोन फॅसिलिटी त्या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे कॉक्सेट कॉलेजच्या पाठीमागे या ठिकाणी बघू शकते 2 BHKचं मोठं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. 700 स्क्वेअर फुटामध्ये आहे. वन गेट कॉलनी आहे. खूप सुंदर सोसायटी आहे. 65 लाख रुपये फायनल रेट आहे. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. मेन रोडपासून अगदी जवळ आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजच्या 2 फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. समोरील बाजूला बघू शकते सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. खालच्या बाजूला फर्निचर केलेलं आहे. हॉलमधून पायऱ्या आहेत आणि बाहेरून देखील त्याला लोखंडी पायऱ्या आहेत. लोखंडी एंट्री बाहेरच्या साईडने देखील आहे. या ठिकाणी युटिलिटीसाठी हा पाठीमागचा स्पेस देण्यात आलेला आहे. वन गेट कॉलनी सोसायटीमध्ये आहे. पाठीमागे 2 रोडचं हे रो हाऊस आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. रिसेलचं रो हाऊस आहे. 10-12 वर्षाखालचं बांधकाम त्या ठिकाणी आहे. फुल्ली फर्निचर आहे. किचनचं फर्निचर आहे. वास्तूनुसार हे रो हाऊस कंप्लीट केलेलं आहे. समोरील बाजूला बघू शकताय. या ठिकाणी किचन डायनिंग आणि हॉल अशी सिस्टीम आहे आणि बाजूने वरील एक मास्टर बेडरूम, एक कॉमन बेडरूम आहे. त्या फुल व्हेंटिलेशन आहे. 80 ते 90% तुम्ही त्या ठिकाणी लोन करू शकता. लोन फॅसिलिटी देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांचं कुणाचं इन्कम सँक्शन त्या लेवलपर्यंत बसत असेल त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. लोन देखील मला घ्यायला तयार आहेत. वरच्या बाजूला फर्निचर बघू शकताय. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा आणि नक्की संपर्क करा. धन्यवाद.